महाराष्ट्र सीईटी सेलचं B M S B H M S संदर्भात एक लेटेस्ट अपडेट आहे. आजची दिनांक आहे बारा बारा दोन हजार पंचवीस आणि नेमकं आताच एक शेड्युल्ड सीईटी सेलनं वेबसाईटवर पब्लिश केलेलं दिसतं. वीस डिसेंबर ही कट ऑफ डेट आहे ऍडमिशनची आणि हा व्हिडिओ अगोदर सुद्धा जिजाऊ अकॅडमीला पब्लिश झालेला होता. चोवीस तासातील जे पण लेटेस्ट अपडेट आहे तर ते नेहमीसाठीच मी तुम्हाला देत असतो. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, शेड्यूल नेमकं काय आहे, तर आपल्याला नवीन B M S B H M S चे जे राऊंड आहे तर ते आता यानंतर कशा पद्धतीनं चालतील तर हे देण्यात आलेलं आहे. आजच म्हणजे बारा तारखेला एक नवीन सीट मॅट्रिक्स सीईटी सेलला येईल की जे इथनं समोरच्या जेवढ्या पण राऊंड होतील समजा तर त्या राऊंडसाठी या ठिकाणी देण्यात येईल. आणि एक लक्षात घ्या, नवीन कॉलेजेस तर येणारच आहे. मग आता विषय असा आहे की या कॉलेजसाठी चॉईस फिलिंग होतील की नव्यानं चॉईस फिलिंग होतील, तर हा सिरियल नंबरमध्ये दोन दोन जो मुद्दा आहे तर तो त्यांनी त्या ठिकाणी दिलेला दिसतो की आपल्या अगोदरच्या ज्या चॉईस फिलिंग आहे तर त्या सगळ्या डिलीट झालेल्या असतील आणि आपल्याला नवीन चॉईस फिलिंग करायच्या आहेत की ज्या उद्या आणि परवा दोन दिवस व्हायला पाहिजे. तेरा बारा दोन हजार पंचवीस आणि चौदा बारा दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत या चॉईस फिलिंग सुरू असतील. आता यानंतर जे मुलं चॉईस फिलिंग करतील तर ज्याला पण समजा रँकनुसार जे कॉलेज मिळेल तर त्या सिलेक्शन लिस्टमध्ये त्यांची नावं येतील, त्यांच्या नावासमोर ते कॉलेज येईल. पंधरा तारखेला ही सिलेक्शन लिस्ट पब्लिश होणार. मित्रांनो, ज्यावेळेस समजा एखाद्याला कॉलेज मिळणार आहे, खूप सारे विद्यार्थी आहे की जे वेट करतायत B M S B H M चा, तर ज्यांना कॉलेज मिळणार आहे तर त्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि त्या फीचा डीडी घेऊन सोळा बारा दोन हजार पंचवीस आणि अठरा बारा दोन हजार पंचवीस यामध्ये सतरा तारीख सुद्धा इन्क्लूड झालेली आहे. तर या तीन दिवसांमध्ये त्यांनी कॉलेजला जाऊन सगळं त्यांचं प्रोसेस जे अलॉटेड कॉलेजला जॉईन करणं, सगळं रिपोर्टिंग वगैरे सगळं त्यामध्ये आलं. जॉईन करणं म्हणजेच यावेळेस कॉलेज फायनलच होणार आहे. रिपोर्टिंग मीन्स सगळं फायनल झालं. आता जर सीट्स वॅकंट राहिल्या तर परत एक पुढचा राऊंड लागणार. इथं मेन्शन केलेलं आहे if seats remain vacant, अशा वेळेस जो पुढचा राऊंड लागेल तर तो अठराच तारखेला पब्लिश होईल. अर्थात तो साडेपाच नंतर म्हणजे थोडा उशीरच होणार आहे. अठरा तारखेला रात्री हा राऊंड लागेल आणि एकोणावीस आणि वीस या दोन तारखा आहे की जो शेवटचा राऊंड समजण्यात येईल. तुमचं जॉईनिंग तुम्हाला करून घ्यायचंय जर कॉलेज मिळालेलं असेल तर. आता यासाठी इलिजिबल नेमके कोण विद्यार्थी राहतील या राऊंडसाठी? आतापर्यंत ज्यांना कॉलेज मिळालं, मग ते पहिला राऊंड असेल, दुसरा असेल, तिसरा असेल, चौथा असेल, पाचवा असेल किंवा सहावा असेल, असे सहा राऊंड झालेले. तुम्ही जर कुठे जाऊ जॉईन असाल किंवा तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल थर्ड राऊंडमध्ये, फोर्थ राऊंडमध्ये किंवा फिफ्थ राऊंडमध्ये, सिक्स्थ राऊंडमध्ये, तर you are not eligible for next round हे या ठिकाणी दिलेलं दिसतं. आणि जे पण कॉलेज मिळणार तर ते आपल्याला जॉईन करणं गरजेचं आहे. तर हे आपल्याला सेकंड नंबरच्या पॉईंटमध्ये या ठिकाणी दिलेलं दिसतंय.
कंपल्सरी आहे. अलॉटेड सीट जॉईन करणं कंपल्सरी आहे. आणि जर समजा सीट अलॉट झाली, तुम्ही जर ती जॉईन नाही केली तर तुम्ही काउन्सिलिंग मधून बाद होणार आहे. पुढच्या वर्षी नीट देता येईल का? काळजी करू नका. महाराष्ट्राचा असा काही रूल नाही की जर समजा आपण कॉलेज जॉईन नाही केलं तर नीट नाही देता येणार, असा रूल नाही. तर त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला जर कॉलेज मिळालं, तुम्ही जर ते नाही घेतलं तरी सुद्धा पुढच्या वर्षीच्या नीटवर त्याचा काही इफेक्ट होणार नाही. आणि हे सगळं या ठिकाणी दिलेलं दिसतं. नवीन असाल जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.